Hello, welcome to Dewansh study. आज आपण राज्यघटना याविषयी माहिती पाहूया. तर या काही तारखा आहेत की सर्वप्रथम तुम्ही या तारखा लक्षात ठेवा की मसुदा समितीची स्थापना ही 29 ऑगस्ट 1947ला झाली, तर 30 ऑगस्ट 1947ला ही पहिली बैठक पार पडली. तर पहिला मसुदा हा 12 फेब्रुवारी 1948ला, अंतिम मसुदा 4 नोव्हेंबर 1948ला आणि स्वीकृत ही 26 नोव्हेंबर 1949ला. या महत्त्वाच्या तारखा लक्षात असू द्या. त्यानंतर संविधान सभेची तात्पुरती बैठक ही 9 डिसेंबर 1946ला पार पडली, तर कायमस्वरूपी ही 11 डिसेंबर 1946ला. उद्दिष्टांचा ठराव 13 डिसेंबर 1946ला पंडित नेहरूंनी मांडला, तर मंजुरी ही 22 जानेवारी 1947ला. संविधान सभेचे सत्र 9 ते 23 डिसेंबरला पहिले सत्र, तर अंतिम सत्र शेवटचे सत्र हे 14 ते 26 नोव्हेंबर 1947ला पार पडले. त्यानंतर अंतिम सरकारमध्ये 5 मुस्लिम लीग मंत्री होते, तर जोगेंद्रनाथ मंडल हे केवळ एकमेव हिंदू होते. घटना समितीची पहिली बैठक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आमंत्रित केली, तर सुरुवातीला मूळ घटना ही 251 पानाची होती आणि घटना समितीचे सचिव हे HVR Iyengar हे होते. मसुदा समितीचे सदस्य. मसुदा समितीचे सदस्य हे 7 सदस्य होते. तर या ट्रिकनुसार आपण सदस्य लक्षात ठेवता येईल. माधव म्हणतोय आया रे आया रे बाबा शादुल्ला कृष्णा मुन्शी बजारे हे 7 सदस्य होते. माधव म्हणतोय आया रे आया रे बाबा शादुल्ला कृष्णा मुन्शी बजारे अशा प्रकारचे हे मसुदा समितीचे 7 सदस्य होते. तर आपल्याला या ट्रिकनुसार हे लक्षात ठेवता येईल. मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीच्या 5 उपसमित्या होत्या. ईशान्य सीमा, आदिवासी क्षेत्र आणि आसाम यांचे गोपीनाथ बारडोलोई हे अध्यक्ष होते. भारतीय घटना समितीची 11 अधिवेशने झाली. 11. 24 जानेवारीला 299 पैकी 284 सदस्यांनी स्वाक्षरी केली. संविधान सभेचे पहिल्या बैठकीमध्ये 211 सदस्य उपस्थित होते, तर यात 9 महिला या हजर होत्या. संविधान सभेच्या पहिल्या उद्घाटन बैठकीचे अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा होते.
पहिल्या उद्घाटन बैठकीचे अध्यक्ष. राज्याचा संघ ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरली. संघराज्य हे कॅनडा यांच्या मॉडेलप्रमाणे आहे. एक सामाजिक प्रलेख हे नाव ग्रेनव्हिल ऑस्टिन यांनी दिले. 389 संविधान सदस्यपैकी भारत पाकिस्तान यांच्या फाळणीमुळे 299 सदस्य झाले. त्यात 70 संस्थानिकांचे सदस्य होते. तर 28 एप्रिल 1947ला 6 संस्थांनी घटना समितीत सहभाग नोंदवला. बडोदा, बिकानेर, जयपूर, पटियाला, रेवा, उदयपूर ही ती 6 संस्थानिक होती. महत्त्वाचे अध्यक्ष. संघराज्य घटना समिती, संघराज्य अधिकार समिती यांचे अध्यक्ष हे पंडित नेहरू होते. तर संघराज्य हा शब्द आला तर या समितीचे अध्यक्ष हे पंडित नेहरू होते. तर कामकाज समितीचे अध्यक्ष के. एम. मुन्शी होते. तर गृह समिती पट्टाभी सीतारामय्या. त्यानंतर अधिकारपत्र समितीचे अध्यक्ष अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे होते. प्रांतिक घटना समिती आणि मूलभूत हक्क व अल्पसंख्याक सल्लागार समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल हे होते. या दोन वेगवेगळ्या समिती आहेत की प्रांतिक घटना समिती आणि मूलभूत हक्क अल्पसंख्याक सल्लागार समिती, या दोन्हीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल हे होते. त्यानंतर कॅबिनेट मिशन योजना एकूण 389 सदस्य, स्थानिक, यामध्ये स्थानिक राज्याचे प्रतिनिधी 93, प्रांताचे प्रतिनिधी 292, उच्च आयुक्तांचे प्रांत प्रतिनिधी 4 इतके होते. तर एकूण सदस्य हे 389 होते. त्यानंतर मूळ घटनेमध्ये 14 भाषा होत्या, आता 22 आहेत, पण यात इंग्रजी भाषेचा समावेश नाही. मसुदा समितीची स्थापना ही 29 ऑगस्ट 1947. यात 7 सदस्य होते. आता ते 7 सदस्य कोणते होते ते आपण मागे सांगितलेले आहे आपण. यात 6 वकील होते, तर फक्त कृष्णमचारी हे वकील नव्हते. याचे कामकाज 141 दिवस चालले.
तर आपण कोणाकडून काय घेतले? जपान याकडून कायदा प्रस्थापित करणे, फ्रान्स याकडून स्वातंत्र्य, समता, बंधुता, गणराज्य, दक्षिण आफ्रिका याकडून घटना दुरुस्ती, ऑस्ट्रेलिया याकडून समवर्ती सूची व संयुक्त बैठक, तर रशिया या देशाकडून आपण मूलभूत कर्तव्ये, पंचवार्षिक योजना आणि नियोजन, आयरिश या देशाकडून राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत आणि जर्मनी या देशाकडून आणीबाणी. त्यानंतर मूळ घटनेत 22 भाग, 395 कलम व 8 अनुसूची होते. तर अंतिम शासन सप्टेंबर 1946ला अस्तित्वात आले आणि यांचे उपाध्यक्ष हे पंडित नेहरू हे होते. संविधान सभेची कल्पना मानवेंद्र रॉय यांनी मांडली. संविधान सभेत 15 महिलांचा समावेश होता, सहभाग होता. घटना समितीत एकमेव मुस्लिम स्त्री ही बेगम रसूल या होत्या. तर घटना समितीत एकमेव दलित स्त्री ही दक्षयानी वेलुयुधन ही होती. तर दलित स्त्री ही दक्षयानी वेलुयुधन या होत्या आणि पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री या राजकुमारी अमृता कौर या होत्या. त्यानंतर पहिल्या अधिवेशनात अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा हे होते, तर उपाध्यक्ष फ्रँक अँथोनी हे होते. तर एकूण 211 सदस्य हजर होते आणि मुस्लिम लीगचे सदस्य हे गैरहजर होते पहिल्या अधिवेशनामध्ये. सच्चिदानंद सिन्हा घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते, तर राजेंद्र प्रसाद हे कायम अध्यक्ष होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची शिफारस हे जे.बी. कृपलानी यांनी केली.
राजमुद्रा ही दीनानाथ भार्गव यांनी तयार केली. जयप्रकाश नारायण आणि तेज बहादूर यांनी तब्येतीमुळे संविधान सभेचे सदस्य स्वीकारले नाही. संविधान सभेला दोन कायम उपाध्यक्ष होते, HC Mukherjee आणि ते ख्रिश्चन प्रतिनिधी होते, तर VT Krishnamachari हे जयपूर संस्थान यांच्याशी संबंध आहे त्यांचा. तर 9 डिसेंबर 1946ला सच्चिदानंद सिन्हा हे आजारी पडले म्हणून फ्रेंच अँथोनी यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. 9 डिसेंबर 1946ला सच्चिदानंद सिन्हा हे आजारी होते म्हणून फ्रेंच अँथोनी यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर 4 नोव्हेंबर 1948ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा राज्यघटना समितीपुढे सादर केली. त्या दिवशी कोणाला श्रद्धांजली वाहण्यात आली? तर ही ट्रिक आहे की या ट्रिकनुसार आपल्याला लक्षात ठेवता येईल की सैतान बनकर बेरंग जिना, सैतान बनकर बेरंग जिना म्हणजेच या तिघांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सैतान म्हणजे खैतान, बेरंग, गुरंग, मोहम्मद अली जिना. सैतान बनकर बेरंग जिना म्हणजे खैतान, गुरंग, मोहम्मद अली जिना या तिघांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर 24 जानेवारी 1950ला पौर्णिमा बॅनर्जी यांनी जनगण मन गायले, तर वंदे मातरम हे पंडित लक्ष्मीकांत मैत्र यांनी गायले. शुभेच्छा या अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि चीनने दिल्या, परंतु ब्रिटनने दिलेल्या नाहीत. तर संविधान सभा सर्वप्रथम ग्रीसने तर लिखित ही अमेरिकेने. त्यानंतर 22 जुलै 1947ला राष्ट्रध्वज स्वीकृत झाले. तर राष्ट्रध्वजाचे डिझाईन हे पिंगली व्यंकय्या यांनी तयार केले, APचे होते ते. भारतीय राज्यघटना हस्ताक्षर प्रेम बिहारी, तर प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी, तर नक्षीकाम हे बी होवर राम मनोहर सिन्हा. आणि घटना समितीचे उपाध्यक्ष हे आपण मागेच पाहिलेलं की घटना समितीचे उपाध्यक्ष हे HC Mukherjee हे होते. तर घटना समितीची निशाणी ही हत्ती. तर शेवटचे अधिवेशन 24 जानेवारी 1950ला पार पडले.
अशा पद्धतीने वेगवेगळ्या ट्रिक्स आणि माहितीसाठी Dewansh study या चॅनलला, टेलिग्राम चॅनलला तुम्ही फॉलो करा.